सर्व लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी आहे की बाबा नेमकी आनंदाची बातमी नेमकी काय आहे लाडक्या बहिणीसाठी जे खूप महिला आता या ऑनलाईन फॉर्म बद्दल माहिती पाहण्यासाठी किंवा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी खूप महिला याची वाट बघत होत्या. ज्या महिलेचे ऑनलाईन फॉर्म मागच्या वेळेस काही ऍपमध्ये किंवा याच्यामध्ये पोर्टलच्या माध्यमातून काही महिलेचे 1-2 महिने किंवा 5-6 महिने किंवा 2 महिने किंवा 3 महिने किंवा 1 महिना अशा पद्धतीने ज्या महिलेचे ऑनलाईन फॉर्म वगैरे भरण्यामध्ये काही अडचणी आल्या होत्या किंवा ऑनलाईन फॉर्म भरल्या गेलेला नाही किंवा डॉक्युमेंटच्या अभावी किंवा डॉक्युमेंट त्यापर्यंत तुमचे पोहोचले नाही किंवा त्यांच्याकडं आधार कार्डाचं अपडेट नसेल किंवा राशन कार्ड नसेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल किंवा अशा काही गोष्टी होत्या की बा त्या लाडक्या बहिणीच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रॉपर ठरलेली आहे. आणि ज्या महिलेने नाही कुठं सरकार या योजना भरताय, कुठं पैसे देणार आहेत अशा पण महिला म्हणू लागल्या आणि त्या महिलेने पण त्याचे फॉर्म ऑनलाईन भरलेले नव्हते किंवा नारी शक्तीच्या ऍपवर किंवा भरलेले नव्हते. अशा महिला किंवा ज्याच्या महिलेचे फॉर्म वगैरे भरलेले नव्हते किंवा त्रुटी आलेली आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये त्रुटी आलेली आहे किंवा करेक्शन द्यायचं आहे किंवा त्याचे डॉक्युमेंट व्यवस्थित ओळखू आले नाहीत किंवा स्पष्ट दिसत नाहीत, अशा काही जे महिला ज्या असतील किंवा लाडक्या बहिणी मुख्यमंत्री लाडकी बहीण होण्याच्या मुख्यमंत्रीच्या ताई असतील किंवा बहिणी असतील यांना एक आनंदाची बातमी अशी आहे की बाबा तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्याची आजपासून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्याची डेट सुरू झालेली आहे. म्हणजे त्याची लास्ट वगैरे डेट सुरू म्हणजे असं आलेलं नाही, फक्त ऑनलाईन डेट म्हणजे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्याची तुम्हाला सुरुवात झालेली आहे. आता याच्यासाठी लाडक्या बहिणीसाठी आता काही महिलेचे पैसे काही आलेले आहेत, 4,500 रुपये आलेत, काही महिला 7,500 रुपये, काही महिलेचे 2 हप्ते पेंडिंग आहेत. अशा पण महिलेच्या किंवा किती तुमचे पैसे आतापर्यंत जमा झालेले आहेत आणि तुमचे हप्ता कशामुळे पेंडिंग पडलेला आहे आणि तुमचे डॉक्युमेंट कोणते व्यवस्थित ओळखू येत नाहीत आणि तुमचं अपात्र तुमचे महिला कशामुळे झालेले आहेत याचं सर्व आपल्याला या आता अर्जामध्ये आता याच्यामध्ये चेंजिंग खूप केलेलं आहे. म्हणजे अर्जामध्ये फॉर्म भरत असताना यांनी खूप मोठ्या पद्धतीने याच्यामध्ये फॉर्म मध्ये चेंज केलेले आहे. ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला OTP ची सुद्धा गरज पडणार नाही, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरल्या जाणार आहे. आपल्याला जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जाऊन आपल्याला ते भरायचं आहे. जिथं तुमचं ऑनलाईन वगैरे सेंटर आहे, आपले सरकार असेल की आपले किंवा CSC centre असेल किंवा कोणत्याही याच्या पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता याच्यासाठी तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट आहे, तुम्हाला फक्त तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता तुम्हाला सर्वात महत्वाचा तुम्हाला आतापर्यंत पॉईंट आहे की बाबा तुम्ही ज्या बँकेचं तुमचं आधार लिंक आहे किंवा DBT वगैरे झालेलं आहे तेच खातं तुम्ही द्या, अन्यथा तुम्हाला असे परेशान होणार नाही किंवा तुमचं आधार लिंक नसेल, KYC नसेल. अशा मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला डॉक्युमेंट नेमके काय काढायचे, तुम्हाला अपडेट काय करायचंय आणि बँकेमध्ये तुम्हाला जाऊन काय करायचंय.
सर्वात प्रथम तुम्हाला बँकमध्ये जाऊन तुम्हाला केवायसी वगैरे करून घ्यायची आहे. केवायसी केल्याच्या नंतर महा डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला केवायसी वगैरे करून तुमच्या ऑनलाईन तुमचं मोबाईल नंबर वगैरे लिंक असेल किंवा आधार कार्ड लिंक व्यवस्थित तुम्ही करून घ्या आणि जे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असताना तेच तुम्ही बँकचं पासबुक द्या, म्हणजे अन्यथा तुम्हाला त्याच्यामध्ये तुमची बेजारी होणार नाही, तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील आणि पैसे तुम्हाला उचलता येणार नाही, म्हणजे याच्यासाठी तुम्हाला परेशानी खूप होणार आहे. त्याच्यासाठी आताच तुम्ही जाऊन तुम्ही केवायसी वगैरे घ्या, तुमचं अकाउंट डीबीटी वगैरे आहे का नाही चेक करा किंवा तुमचं व्यवस्थित अकाउंट चेक करा. त्याच्यासाठी तुम्हाला आधार कार्डावर तुमचं नाव वगैरे स्पेलिंग वगैरे बरोबर आहे का आता तुम्ही चेक करा, अपडेट आहे का नाही हे पण चेक करा. त्याच्यानंतर तुमचं स्पेलिंग वगैरे म्हणजे आधार कार्डावर नाव व्यवस्थित असायला पाहिजे. त्याच्यानंतर बँकेच्या पासबुकवर तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्हाला जर राशन कार्ड नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचं मी प्रमाणपत्र काढायचं, एका वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं तुम्हाला मी सांगितलं, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तुम्ही जर काढले नसेल तर तुम्ही हा तहसीलचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढून घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट काय, आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, त्याच्यानंतर एक फोटो लागेल, त्याच्यानंतर तुमचं मतदानाचं कार्ड लागेल. अशा पद्धतीने तुम्हाला ते उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे ज्याच्याकडे राशन कार्ड नसेल. आणि तुम्ही आता ऑनलाईन त्याच्यामध्ये फॉर्म सुरू झालेले आहे, आता याची लास्ट वगैरे डेट त्याची ठरलेली नाही, म्हणजे तुम्हाला लवकर तुमचे डॉक्युमेंट जर तयार नसतील तर तुम्ही डॉक्युमेंट वगैरे काढून घ्या. आणि या योजनेचा जास्तीत जास्त महिलेला याचा ऑनलाईन फॉर्म, ज्या महिला याच्या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत या महिलेला फॉर्म भरून घ्या, म्हणजे तुम्हाला जानेवारीचा हप्ता पण तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला मिळून जाईल. किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तिळगुळ घ्या गोड गोड बोला या माध्यमातून सरकारनं त्यांच्या माध्यमातून त्यांनी हे केलेलं आहे की बाबा मकर संक्रांतीच्या नंतर तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत असं त्यांनी म्हणजे मंत्रिमंडळामध्ये म्हटलेलं आहे. पण अन्यथा मकर संक्रांतीला आता तुमचे राहिले तर 4 ते 5 दिवस राहिलेले आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचते करा. म्हणजे या ज्या महिला या फॉर्म पासून वंचित राहिलेल्या, ऑनलाईन फॉर्म भरलेला नसेल त्या जास्तीत जास्त व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना माहिती मिळेल आणि त्यांनी कशा पद्धतीने भरायचं आहे काय नाही तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि आवडला असेल तर तुम्ही कमेंट करा. जय हिंद.